जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् Dasbodh दशक सहावा देवशोधन नाम समास सातवा सगुण भजन नाम. श्रीराम समर्थ. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले, तरी का पाहिजे भजन केले, तेने काय प्राप्त झाले हे मज निरोपावे. ज्ञानाहुनी श्रेष्ठ असेना, तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त. मुख्य सार ते निर्गुण, तेथे दिसेची ना सगुण, भजन केलियाचा गुण मज निरोपावा. जे समस्त नासिवंत, त्यासी भजावे की निमित्त, सत्य सांडून असत्य कोणे भजावे. असत्याचा प्रत्यय आला, तरी मग नेमका लागला, सत्य सांडून गलबला कासया करावा. निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यया येतो, सगुण काय देव पाहतो सांगा स्वामी. सगुण नासिवंत ऐसे सांगता, पुन्हा भजन करावे म्हणता, तरी कशासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेना, एरवी हे काहीच मानेना, साध्यची झालिया साधना का प्रवर्तावे. ऐसे श्रोतयाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे, याचे उत्तर ऐकणे म्हणे वक्ता. गुरुचे वचन प्रतिपाळणे, हे मुख्य परमार्थाचे लक्षण, वचनभंग करिता विलक्षण सहजची झाले. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे, श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजिले. काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसले देवे. होणार हेतु पालटेना, भजने काय करावे जना, हेतु पाहता अनुमाना काहीच नये. स्वामीची आज्ञा प्रमाण, कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरोपावा. वक्ता म्हणे सावधपणे, सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ काही लागे करणे किंवा नाही. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. जनाचे समाधान राहावे, आपुले परिखेप ओळखावे, आणि भजनची मोडावे हे कोण ज्ञान.
ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेची काय केले सांग बापा. साहेबास लोटांगणी जावे, नीचासारखे व्हावे आणि देवास न मानावे हे कोण ज्ञान. हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक, तू एक मानवी रंक भजेसिना तरी काय गेले. अमुचे कळी रघुनाथ, रघुनाथे अमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता. त्याचे आम्ही सेवक जन, सेवेकरिता झाले ज्ञान, ते ते अभाव धरिता पतन पाविजेल की. गुरु सांगती सारा सार, त्यास कैसे म्हणावे असार, तुझ काय सांगणे विचार शहाणे जाणती. समर्थाचे मनीचे तुटे, तेची जाणावे अदृष्ट खोटे, राज्यपदापासून करंटे चेवले जैसे. मी थोर वाटे मनी, तो नव्हे ब्रह्मज्ञानी, विचार पाहता देहाभिमानी प्रत्यय दिसे. वस्तू भजन करीना, ना न करी ऐसी म्हणेना, तरी हे जाणावी कल्पना दडोन राहिली. नाते ज्ञान नाते भजन, उगाची आला देहाभिमान, येथे नाही की अनुमान प्रत्यय तुझा. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेनेची ज्ञान बोलावे चळेना ऐसे. करी दुर्जनाचा संहार, भक्तजनासी आधार, ऐसा हा तो चमत्कार रोकडा चाले. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्त्व वाढले, म्हणून या तुवा केले पाहिजे आधी. हे तो आहे सप्रचित, आणि तुझ वाटेना प्रचित, साक्षात्कारे नेमस्त प्रत्यय करावा. रघुनाथ स्मरुणी कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे, करता राम हे असावे अभ्यंतरी. करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन, निर्गुणी ते अनन्य निर्गुणची होईजे. मी करता ऐसे म्हणता, काहीच घडेना सर्वथा, प्रचित पासी तरी आता शीघ्रची पाहे. मी करता ऐसे म्हणसी, तेने तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी, यश कीर्ती प्रताप. एके भावनेसाठी देवासी पडे तुटी, का ते होय कृपादृष्टी देव करता भाविता. आपण आहे दो दिसाचा, आणि देव बहुता काळांचा, आपण थोडे ओळखीचा, देवासी त्रैलोक्य जाणे. या कारणे रघुनाथ भजन, त्यासी मानिती बहुत जन, ब्रह्मादिक आदी करून रामभजनी तत्पर, ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानुना तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे. देव उपेक्षी थोरपणे तरी मग त्याचे तो जाणे अप्रमाण ते श्लाघ्यवाणे नव्हे की श्रेष्ठा. देहास लागली उपासना आपण विवेके उरेना ऐसी स्थिती सज्जना अंतरीची सकळ मिथ्या होऊन जाते हे रामभजने कळो येते. दृश्य ज्ञानियाचेनि मते स्वप्न जैसे. मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. आक्षेप झाला श्रोतयासी मिथ्या तरी काय दिसे आम्हासी याचे उत्तर पुढिले समासी बोलिले असे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.